नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण गाभण म्हशींचा बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 7 महिने अशा गाभण म्हशी दाखवणार आहोत जाफराबादी जातीच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे. जर कोणाला लांबचे असतील, यायचं असेल तर फक्त बाजाराच्या दिवशी तुम्हाला लागण भाकड म्हशी इथं बाजारामध्ये भेटणार आहे. आता इथं जास्त करून बाजारामध्ये जाफराबादी जातीच्याच म्हशी वगैरे आलेले असतात आणि काही गावरान म्हशी म्हैसाणा जातीचे पण असतात. आता ती लागण म्हशीची किंमत वगैरे जी असते ती 50-60 हजारापासून सुरुवात असते. तर ती तुम्हाला 80,000, 90,000, चांगली मोठी म्हैस राहिली तर 1 लाख रुपये किमतीपर्यंतची सुद्धा लागण म्हैस मिळते इथं. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता आपण तुम्हाला काही लागण म्हशी वगैरे दाखवतो. आता ही पाडी बघा तुम्ही, एक मोठी पाडी आलेली इथं लागणमध्ये, ही एक आहे, हे बघा. कितने महिने की भैया? 3.5 महिने की क्या? तर बघा मित्रांनो, 3.5 महिन्याची पाडी बघू शकता, मोठी म्हैस आहे. हे बघा, हे बघा, 3.5 महिन्याची. काय चालू ना? तर बघा मित्रांनो, जोडा बघा तुम्ही आता, एक नंबर क्वालिटीचा जोडा आलेला आहे इथं. हे बघा, हे 6.5 महिने की. तर बघा मित्रांनो, ही 6.5 महिन्याची. हे बघा, खतरनाक जोडा आहे. एकदम बघा मित्रांनो, जोडा बघा तुम्ही, एकदम मोठा जोडा आणलेला आहे त्यांनी. एक 3.5 आणि एक 6.5, 1.5, 3.5, 6.5. क्या भाव है इनका भी? भाव कितना है इनका?
भाव 1,10,000.
एक का? बरोबर. तर बघा मित्रांनो, एका म्हशीची 1,10,000 रुपये. नंबर बोलो तुम्हाला भैया.
78199 50189.
क्या नाम तुम्हारा?
आदिल.
आदिल भाई. तर बघा मित्रांनो, एक 6.5 महिन्याची, एक 3.5 महिन्याची, एक नंबर जोडा आहे. तर बघा मित्रांनो, सड वगैरे बघू शकता तुम्ही, कास वगैरे बघा.
तुमच्यासाठी दिलेली.
सोडून जाऊ दे.
हे बघा मित्रांनो, 5-5.5 महिन्याची,
8.5 महीने की, 8.5 महीने की,
8.5 महिन्याची आहे? 8.5 महिन्याची. तर बघा मित्रांनो, 8.5 महिन्याची. हे बघा, एक नंबर क्वालिटी, भारी म्हैस आहे. 8.5 महिन्याची. हे बघा, कास वगैरे बघा तुम्ही. भाव कितला है प्रेम भाई इसका?
1.15.
1.15 का भाव.
सही में चौधरी,
प्रेम इसार चौधरी.
7350624157.
क्या बोल रहा इसका? क्या बोल?
8.5 महीने की.
15 1.15 आएंगे.
ये गोल्ड, एक गोल्ड, गोल्ड, एक gold, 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 gold दादा, गोल्ड दादा, ओ दादा, ओ दादा, पीतल का घड़ा 400 रुपये में
अरे क्या मुकड़ा देख के पैसा काय का दे रहा? पैसा पैसा काय का दे रहा तेरे को? बोल की दे रहा का तेरे पेट की दे रहा पैसे? अरे क्या पैसा
तर बघा मित्रांनो, 1.15 सांगतोय तो, 8.5 महिन्याची.
पड़ा, सोना 1,15,000 पड़ा.
व्यवहार वगैरे चालू आहे.
अरे मत बेच ना, अरे मत बेच, मत बेच. 8.5 महीने की, 8.5 महीने की
बिकेंगा तू उधर बिकेंगा?
है पहाड़ी बेच के दिखाऊंगा नहीं, रोक लूंगा साली, बांध लूंगा यार.
तर बघू शकता मित्रांनो, इकडं पण पूर्ण लागण म्हशींचा बाजार आहे हा. सर्व जाफराबादी जातीचे आहेत. 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 7 महिने. आता म्हशींची जी किंमत राहते, चांगली जाफराबादी मोठ्या म्हशी राहिल्या तर 70-80 हजारचा पुढं म्हशी मिळतात. 90,000, 95,000 अशा मोठ्या मोठ्या म्हशी. हे बघा.
बोला ना
म्हैस बोल ना तू, मी मागली ना अशी आपण तेव्हा मागली.
कशी माग बोला ना तुम्ही.
अजय भाऊ, किती महिन्याची?
ही 7.5 महिन्याची आहे आणि ही 3.75 महिन्याची आहे.
हा हा, 3.75ची का?
हा, ही सांगायचे 70 आहे, हिला मागू राहिले 60,000ची.
हा हा.
आणि ही 3.75 महिन्याची, 6 दात तोंडात आहे.
तर बघा मित्रांनो, 3.75 महिन्याची, 6 दात तोंडात आहे.
हिला 82ची मागत आहे, शेवट 90,000 रुपये सांगून देईल.
82ची माग आपण शेवटी 90 सांगितलेले. तर बघा मित्रांनो, म्हैस फक्त 6 दाती.
आणि 6 दात आहे तोंडात.
अरे वा. तर बघा मित्रांनो, फक्त 6 दाती, एक नंबर क्वालिटी. बरोबर.
हे दका दा
हे बघा मित्रांनो, दात सुद्धा दाखवलेले.
6 दात आहे फक्त तोंडात, दुसऱ्याच जाप्याची म्हैस.
6 दाती, 6 दाती, एक नंबर. दुसऱ्यामध्ये आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, दुसऱ्यामध्ये 6 दाती.
ही 3.75 महिन्याची. हा, साधा ते तोंडात पकडले. ही 7 महिन्याची. हे बाई. हा, युट्यूब मार्गे आले तर काही कमी जास्त करून देऊ आपण.
अजय भाऊ, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
हो, आहे ना.
बोला बरं.
9975597850.
यूट्यूब मार्फत आले कमी जास्त होऊन जाईल 100%.
हो, बघा मग.
चला, फक्त साधा ती.
7 दात येतो. जाफर आहे, ओरिजिनल जाफर. बघा पालडी.
आता ही जी आहे ही 7.5 महिन्याची आहे बघा, एक कमी किमतीमध्ये.
10 वर्ष बदलायचं नाही मशीनला. ही 7.5 महिन्याची.
ही 7.5ची, बरोबर.
किती महिने वगैरे? ही 4 महिन्याची. चार चार.
ही 7.5ची आणि 3.75 महिन्याची.
अरे, 3.75 महिन्याची आहे. आणि भाऊ, 7 दात हिच्या तोंडात.
हो, 7 दाती, बरोबर
हो. आणि 7 दात आहे तोंडामध्ये. किंमत हे पहा. हा, ठीक आहे. किंमत काय म्हणताय? अण्णा, किंमत सांगायची 1 लाख आहे. बोला ना.
Then Sonu.
दादा भाऊ, मी फक्त तुझ्यापासून फक्त रोजीच घेईन, चित्र नाही घेणार मी.
नाही, तू जो आहे ना
पैसा नफा नाही कमावला.
बरोबर बरोबर.
इथं मागणारे का नेता घेणारे नेत.
हा दादा भाऊ, हे तुला जो हात आहे ना, त्याच्यात मी दुसऱ्याला हात नाही, दुसऱ्याला हात नाही.
तू जाऊ दे ना आप्पा.
नाही, लय दूर नाही. काय सांगू दादा, तुमच्यासोबत नाही सांगू.
सोनू, तू ऐक ना.
काय मी तुमच्यासोबत खोटं नाही बोलत. दुसऱ्याला हात हे सांगतो मी.
ते हे लावून घ्या.
काय दादा भाऊ, असं काय क्यों राहिला तू? काय मला समजत नाही दादा भाऊ. तू म्हैस वापस कर ना, 10 रुपये दे ना मला.
अरे तू आहे ही बी काय चप्पल.
दरे भाऊ, दरेला बांध.
जाऊ सोनू तू.
या इकडे बांधू. बोला बोला. अरे दादा भाऊ, हे चित्तर आहे, चित्तर दादा भाऊ.
डायरेक्ट मोक्या मनाने मार.
ती 7 महिन्याची.
तू ऐक ना सोनू.
बोला ना, या ना इकडं.
ए सोनू,
एक दाखव का दोन दाखवू?
एक जाऊया द्या ना, द्या ना.
तिचा हात धुऊ द्या, तिचा हात. हे नाही तुला फक्त हेच आहे. हा बोला, दोन दोन शब्दात मी खेळ नाही करत. फक्त हात साफ करून घ्या पटापट. बोला. हा बोला. घे दादा, म्हैस 7 महिन्याची आहे.
सोनू दे मग.
तुमच्या तुम्हाला साधा मी दादा भाऊ अशाच म्हैस तुला हे बी भेटेल.
सर का बघा मित्रांनो, बाजाराला भरपूर म्हशी आलेल्या असतात. इथं काही प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे सांगता येत नाही. तर बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, अशा मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या असतात बाजाराला.